नमस्कार, ठरलं तर मग मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर आता सायलीला सदाशिव आणि मैनावतीवर संशय येऊ लागल्याने बिचारी फार जास्त गोंधळलेली आहे. तर आता ती सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करेल का, अर्जुन तिला मदत करेल का, हे पाहण्यासाठी एपिसोड पूर्णपणे पाहायला विसरू नका. तर आता मैनावती आणि सदाशिव या दोघांनीही हॉलमध्ये सोफ्यावर इकडे तिकडे सगळीकडे पोहे सांडवून ठेवलेले असतात. तेवढ्यात सायली तिथे येते. तर सायलीला हे काही मात्र अजिबातही पटत नाही. खरं तर तिला त्यांचा खूप राग आलेला असतो. तर सायली आता तो पसारा आवरायला घेते आणि मैनावतीला बोलते की आई, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तर मैनावती मात्र पेपर वाचण्यातच व्यस्त असते आणि पेपरमध्ये ती वाचून सायलीला दाखवत असते की अगं सायले बघ ना याच्यात, अगं साड्यांच्या दुकानावर पन्नास टक्के सूट दिली आहे त्यांनी, इथे जवळच आहे ते दुकान, आणि चप्पलचं तर डायरेक्ट एका चप्पलवर एक चप्पल फ्री आहे, किती मस्त ऑफर चालू आहे ना, आपण जाऊयात का वगैरे. पण सायलीला मात्र तो सगळा पसारा आणि तो सगळा गचाळपणा पाहून तिचा खरं तर खूप राग आलेला असतो आणि सदाशिव तर तिथेच सोफ्यावर झोपी गेलेला असतो. तर सायली बोलते की आई, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, आपण तुझ्या खोलीत जाऊयात का, त्या काही बाबा झोपलेत ना इथे म्हणून सांगते. त्यावर मैनावती बोलते की अगं काय आहे आता, तुझे वडिलांचं आता वय झालं, ते आता म्हातारे झाले, त्यामुळे त्यांना अशी कधी पण कुठे पण झोप लागून जाते. पण अगं ते जरी आज झोपले असले ना तरी त्यांचं सगळीकडे लक्ष असतं बरं का, अगदी सगळीकडे वगैरे. तर तन्वीकडनं ऐकण्याचा प्रयत्न करत असते की आता या दोघी नक्की काय गप्पा मारतायत. तर सायली आता तिथेच बसते आणि आता मैनावतीला ती विचारत असते की आई, तू लहानपणी सांगत होतीस की मी लहानपणी खूप चोऱ्या करायचे, मारामाऱ्या करायचे वगैरे. त्यावर मैनावती बोलते की हो मग करायचीस तू चोऱ्या, करायचीस तू मारामाऱ्या, अगं काय सांगू, लहानपणी तू इतकी उद्योग करायचीस, म्हणजे जरा कुठे तुझ्याकडनं डोळा हटला की लगेच तेवढ्या वेळात तू काही ना काही उद्योग करायचीस. कधी झाडांवर चढून तू हातपायच फोडून घ्यायचीस, कधी शेजारच्या पोराचा शर्टच फाडायचीस, कधी एखाद्या बाईच्या पिशवीतून तू भाजी चोरून आणायचीस वगैरे, असं आता मैनावती ती सायलीला सांगत असते. तर हे सगळं ऐकल्यावर सायली बोलते की मग तू मला कधी समजावलं नाहीस का की असं करू नकोस, हे असं चांगलं नसतं म्हणून. त्यावर मैनावती सांगते की अगं हो, खूप समजावलं, तुला प्रेमाने सांगितलं, लाडाने सांगितलं, हाणून मारून सांगितलं, पण तू तुझ्यामध्ये मात्र सुधारण्याची काही एक लक्षणं दिसत नव्हते.
त्यावर सायली बोलते की अगं पण मी जेव्हा मधुभाऊंकडे आश्रमात होते तेव्हा मधुभाऊ तर नेहमीच माझं कौतुक करायचे, म्हणजे मला जेव्हापासून आठवतंय तेव्हापासून मात्र मी कधी देखील असं चोरी वगैरे काही केलं नाही. उलट मी आश्रमामध्ये असताना दुसऱ्यांच्या वस्तूंना कधी न विचारता हात देखील लावला नाही. मग हे कसं शक्य आहे की मी लहानपणी चोऱ्या वगैरे करत असेल म्हणून? त्यावर आता मैनावती सांगते की अगं होतं कधी कधी असं, म्हणजे लहानपणी काही मुलं असतातच जास्त वात्रट, तशी तूही चोरी जास्तच वात्रट होतीस, पण मग मोठं झाल्यानंतर येते त्या पोरांमध्ये समज, बनतात थोडे समजूतदार पोरं वगैरे. सायली सांगते की मग हे असं, पण मला तर असं काहीच आठवत नाही आहे, हे कसं शक्य आहे? उलट मधुभाऊ नेहमी माझं कौतुक करायचे वगैरे, ते मग मधुभाऊ तर मला ओरडले असते वगैरे असं ती आता मैनावतीला विचारत असते. तर मैनावती बोलते की अगं हो, काही मुलं सुधारतात, पण तू तुझ्यामध्ये तर सुधारण्याचं काही एक लक्षणच दिसत नव्हतं बघ. तू तर आम्हाला डोई जड झाली होती, नुसता डोक्याला ताप झाली होतीस तू, आणि मग म्हणूनच म्हणूनच आम्ही तुला विकली. आता ती असं बोलणार तेवढ्यातच सदाशिव मात्र तिला तेवढ्यातच सदाशिव उठून जागा होतो आणि आता खोकला येण्याचं नाटक करत असतो. तर मैनावतीच्याही लक्षात येतं की आता आपण पुढचं काहीतरी बोलून गेलो असतो, म्हणूनच आता सदाशिव आपल्याला अडवतोय म्हणून. तर ती पटकन लगेचच सदाशिवला पाणी देते आणि सदाशिव पाणी पित असतो. तर मैनावती बोलते की अगं सायली, होतं कधी कधी असं, आता तुझ्या बहिणी आहेत ना रीना, मीना, टीना, त्यांनी कदाचित तुझी आठवण काढली असेल वगैरे म्हणून यांना ठसका गेला आहे असं आता मैनावती सावरासावर करत असते. तर हे सगळं ऐकल्यानंतर इकडे तन्वी मात्र पुरती घाबरलेली असते व विचार करत असते की मी यांना का सायलीसारखं वागायला सांगतीये हे सिद्ध करायला की हे सायलीचे आईबाबा आहेत आणि हे दोघे मात्र यांचं काय चाललंय, आणि सायलीसुद्धा त्यांना इतके का प्रश्न खोदून खोदून विचारतीये. मला तर वाटलं की डी एन ए टेस्टनंतर हे शांत बसले असतील, पण ही तर अजूनच जास्त प्रश्न विचारायला लागली आहे. मला लवकरात लवकर आता ही चिठ्ठी या दोघांच्या खोलीमध्ये ठेवायला पाहिजे आणि पुढच्या कामाला लागायला पाहिजे. आता असा विचार करतच तन्वी ती चिठ्ठी आता मैनावती आणि सदाशिवच्या खोलीमध्ये ठेवायला तिथून निघून जाते. तर खरं तर हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर सायली मात्र अजून जास्त गोंधळून गेलेली असते आणि ती स्वतःशीच विचार करत असते की मी डोईजड झाले होते यांना आणि मी डोईजड झाले होते तर यांनी काय केलं असेल तेव्हा माझ्यासोबत, मला हे जाणून घ्यायलाच हवंय. तर इकडे ही समीरा, तिचा जो कोणी तिला ऑनलाईन मित्र भेटलेला असतो तो तिला आज तिच्या घरी भेटायला येणार असतो आणि त्यासाठी समीरा त्याला फोन करत असते, पण त्याचा फोनच लागत नसतो आणि तेवढ्यातच दारावरची बेल वाजते आणि ती दार उघडते आणि पाहते तर तिचा तो ऑनलाईन भेटलेला मित्र तिला भेटायला आलेला असतो.
तर समीरा त्याच्याशी बोलत असते की मला तर वाटलं होतं की तू मला भेटायला वगैरे काही येणार नाही आहेस, कारण तुझा फोनही लागत नव्हता आणि वेळही ठरल्याप्रमाणे निघून गेली होती वगैरे. त्यावर तो आता खरं तर समीराची तारीफ करत असतो की तू तुझ्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर जेवढी सुंदर दिसतेस त्यापेक्षा जास्त सुंदर आहेस तू वगैरे. तर समीराही त्याची तारीफ करत असते की तू सुद्धा तुझ्या फोटोंपेक्षा जास्त सुंदर छान दिसतोस वगैरे, असं ते दोघेही आता एकमेकांची तारीफ करत असतात. आणि आता समीरा त्याला सांगते की मी तुझ्यासाठी जेवण ऑर्डर केलेलं आहे तुझ्या आवडीचं, तू लवकर फ्रेश होऊन ये, त्यानंतर आपण जेवण करूयात वगैरे. आणि नंतर तो तिचा जो ऑनलाईन भेटलेला मित्र जो असतो तो फ्रेश होण्यासाठी निघून जातो. तर समीरा मात्र इकडे तिने त्या दोघांसाठी जेवण ऑर्डर केलेलं असतं आणि त्याचीच वाट पाहत बसलेली असते. आता सदाशिव आणि मैनावती पण नंतर त्यांच्या रूममध्ये येऊन बसतात आणि सदाशिवच्या हाताला ती तन्वीने जी चिठ्ठी ठेवलेली असते ती चिठ्ठी आता लागते. तर हे दोघेही आता एकमेकांना प्रश्न विचारत असतात की सायलीला असे अचानक इतके प्रश्न कसे काय पडायला लागले, आधी तर ती काही जास्त विचारत नव्हती, पण आता मात्र ती जास्तच प्रश्न विचारायला लागली आहे, आपल्याला थोडं सावधान राहायला पाहिजे. आणि तेवढ्यातच आता सदाशिव ती चिठ्ठी पाहतो आणि ती चिठ्ठी वाचायला सुरुवात करतो. तर तन्वीने जी चिठ्ठी लिहिलेली असते त्यात तिने लिहिलेलं असतं की आई बाबा, काही दिवसांपासून तुम्ही जे काही वागत आहात ते मला अजिबात देखील पटलेलं नाही आहे आणि आपल्यामध्ये काय बोलणं झालं हे दुसरं कोणाला समजू नये म्हणून मग मी डायरेक्ट न बोलता तुम्हाला चिठ्ठी लिहितीये. काय आहे की तुमच्या वागण्यामुळे माझे सासू सासरे देखील फार दुखावले गेलेले आहेत आणि ते तुमच्यावर नाराज झालेले आहेत, त्यामुळे त्यांची मर्जी परत मिळवण्यासाठी तुम्ही आता त्यांना आवडेल असं वागायला सुरुवात करा, जेणेकरून ते तुमच्यावर परत विश्वास ठेवतील, त्यांची नाराजी दूर होईल. तर त्यांना झाडं खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही झाडं जोपासायला सुरुवात करा. तर मग आता हे दोघेही ठरवतात की आता या चिठ्ठीमध्ये जसं लिहिलं आहे ना तसंच आपण वागायचं म्हणून. तर सायली इकडे आता पूर्णा आजीला पूर्णा आजीच्या औषधं द्यायला आलेली असते. तर ती आजीला औषधं दिल्यानंतर आजीच्या लक्षात येतं की सायलीचं मात्र कुठेच काही लक्ष नाही आहे. आता सायली आजीला औषधं दिल्यानंतर तिथून जायला निघते, पण दरवाजात थांबते आणि स्वतःशीच विचार करत असते की मनामध्ये इतका गोंधळ सुरू आहे, काय करावं ते सुचत नाही आहे. आणि तेवढ्यातच पूर्णा आजी तिला आवाज देते व बोलते की सायली, अगं मनामध्ये जर काही गोंधळ सुरू असेल ना तर तो बोलून टाकला पाहिजे, थोडा मन हलकं होतं त्याने. तर आता सायली लगेचच आजीकडे येते, आजीच्या पायाशी बसते आणि आजीला सांगत असते की आजी, मनामध्ये खरंच इतका खूप गुंता झालेला आहे ना की तो गुंता बोलून दाखवायची सुद्धा मला भीती वाटतीये. आता इथे सायली फा खूप जास्त भावनिक झालेली असते. तर इकडे समीराने आता तिच्या मित्रासाठी मस्त जेवण ऑर्डर केलेलं असतं. तर हे सगळं त्याच्या आवडीचं जेवण पाहिल्यानंतर तो समीराला विचारतो की तुला कसं माहीत मला हे सगळं जेवण आवडतं म्हणून. त्यावर समीरा सांगते की आपण एकदा म्हणजे भारतातल्या पहाटे चार वाजता गप्पा मारत होतो आणि तेव्हाच तू सांगितलं की तू तिकडे परदेशामध्ये इथले काय काय जेवण मिस करतोस वगैरे आणि ते सगळं काही माझ्या लक्षात राहिले. त्यावर तो मित्रही बोलतो की हो ना, आपण खूप क किती कमी वेळांपासून एकमेकांशी बोलतोय, पण तरीसुद्धा मला नेहमी असं वाटतं की आपण खूप जास्त दिवसांपासून एकमेकांना ओळखतो की काय वगैरे, पण तुझे सोशल मीडिया अकाउंट्स इतके नवीन का आहेत वगैरे असं तो आता तिला विचारत असतो. तर इकडे पूर्णा आजी सायलीला समजावत असते की सायली अगं कधी कधी काय होतं ना, आपलं मन काहीतरी वेगळं सांगत असतं आणि आपली बुद्धीला मात्र ते पटतच नसतं, आपली बुद्धी काहीतरी भलतंच सांगत असते. पण अशा वेळेस काय करायचं माहीत आहे का, आपल्या आतून जो आवाज येतोय, आपलं मन जे आपल्याला सांगतंय ना, आपण तेच ऐकायचं असतं. अगं तू माणसं तर तुला ओळखता येतातच, बघ ना म्हणजे महिपत कसा माणूस आहे हे सगळ्यात आधी तू प्रतापला दाखवून दिलंस. मधुभाऊंच्या बाबतीत मी देखील चुकलेच होते की, पण तू तरी देखील कणखरपणे उभी राहिलीस. अगं तन्वी कशी आहे हे सुद्धा तूच आम्हाला दाखवून दिलंस. तू अगदी डगमगली सुद्धा नाहीस तेव्हा. आमच्या डोळ्यांवर तर प्रेमाची आणि नात्यांची पट्टी बांधली गेलेली होतीस, पण तू एकदम खंबीरपणे आलेल्या सगळ्या संकटांना तोंड दिलंस आणि एकदम कणखरपणे सगळ्यांचे खरे चेहरे आमच्यासमोर आणलेस. त्यामुळे तुझ्या मनात जो काही गोंधळ सुरू आहे तो मी समजू शकते, पण तू जे कर जे तुझं मन तुला सांगतंय. तर आता तिकडे इकडे सदाशिव आणि मैनावती आता त्या चिठ्ठीमध्ये लिहिल्याप्रमाणे आता झाडांना पाणी वगैरे घालत असतात गार्डनमध्ये आणि त्यांना आता तन्वी तिथे येते आणि त्यांच्याकडे पाहते. तर तन्वी मात्र खुश असते मनातल्या मनात की चला आपल्या चिठ्ठीने काम तर झाले. आणि आता ती आरडाओरडा करायला सुरुवात करते लगेच की सायली इकडे, आई बाबा कुठे आहात तुम्ही वगैरे. ती आता सगळ्यांना आवाज देत असते. आणि आता सदाशिव आणि मैनावती मात्र तिला विचारत असतात की अगं का आरडाओरडा करतीयस तू वगैरे. तर हा आरडाओरडा आता सायली आणि पूर्णा आजीपर्यंत पण पोहोचलेला असतो. त्यावर पूर्णा आजी बोलते की बाहेर काहीतरी गोंधळ झालेला दिसतोय, तन्वीचा आवाज येतोय. त्यावर सायली सांगते की मी पाहते काय झालंय. आता सायली जायला निघते पण ती दरवाजातून परत मागे येते आणि पूर्णा आजीला एक मिठीच मारते आणि एक मस्त गोड पापी देखील देते. आणि त्यानंतर मग इकडे बाहेर गार्डनमध्ये काय गोंधळ चाललेला आहे ते पाहायला सायली तडक गार्डनमध्येच येते.
तर तोपर्यंत अस्मिता आणि कल्पना देखील गार्डनमध्ये आता हा तन्वीचा आरडाओरडा ऐकून तिथे पोहोचलेले असतात. तर अस अस्मिता आणि कल्पना विचारतात तन्वीला की काय झालं तन्वी, इतका का आरडाओरडा करतीयेस? त्यावर तन्वी सांगते की अहो आरडाओरडा नाही करत आहे, खरं तर मला खूप कौतुक वाटतंय यांचं, म्हणून मग मी तुम्हाला ते पाहायला बोलवत होते. तेव्हा मैनावती बोलते की कौतुक आणि तुला आणि आमचं, इतका वेळ तर बोंबा मारत होतीस आमच्या नावाने आणि आता कसं काय बरं तुला आमचं कौतुक वाटायला लागलं? त्यावर तन्वी सांगते की अहो आमच्या घरामध्ये झाडांची काळजी फक्त सायलीच घेते, तिला झाडं खूप जास्त आवडतात, ही सगळी बाग तिनेच मेंटेन केलेली आहे आणि तुम्ही सुद्धा झा झाडांची खूप छान काळजी घेताय. तुम्हाला आज झाडांना पाणी घालताना पाहिलं, मला वाटलं सायलीच असेल, पण पाहते तर तुम्ही होतात. किती साम्य आहे ना तुमच्या दोघींमध्ये, जशी आई तशीच मुलगी, असं आता तन्वी सगळ्यांना सांगत असते. तेवढ्यात कल्पना बोलते की हो ना, तुम्हाला पण आवडतात का झाडं? अहो आमची सायली तर एकदम निसर्गप्रेमी आहे, ही सगळी फुलं वगैरे पाहताय का, ही सगळी झाडं तिनेच लावलेली आहेत. तर आता सायली ही गोंधळते आणि मैनावतीला विचारत असते की तुलाही झाडं आवडतात का? त्यावर आता मैनावती आणि सदाशिव सांगतात की हो आम्हालासुद्धा खूप झाडं आवडतात. सदाशिव सांगतो की अगं तिथे माझ्या दुकानासमोर जागा नव्हती ना, तर मी मस्त कुंडी आणून त्याच्यामध्ये झाड लावलं होतं, ठेवलं आहे मी अजून पण ते तिकडे. तर मैनावती सांगत असते की अगं मी पण लावलं होतं एक झाड, तुळस लावली होती मी, पण त्याला काय झालं ना काय माहिती, ती जळूनच गेली तुळस. आता असं काहीसं ही मैनावती वगैरे सांगत असते आणि बोलते की अगं मला ती गुलाबाची फुलं नाही का, अशी टपोरी टपोरी गुलाबाची फुलं असतात, ती गुलाबाची फुलं तर मला इतकी आवडतात ना, तुला काय सांगू बरं. आणि तुमच्या बागेत आहेत का बरं गुलाबाची फुलं? आणि ती इकडे तिकडे पाहते तर तेवढ्यातच तिची नजर त्या गुलाबाच्या कुंडीवर जाते आणि आता पळत पळतच ही मैनावती गुलाबाच्या झाडाजवळ जाते आणि पटकन तिथलं एक फूल असं ओरबाडूनच घेते. आता सायलीला मात्र हे अजिबातही आवडत नाही. सायली ही तिच्या मागोमाग त्या झाडाजवळ येते आणि मैनावतीला बोलते, आई अगं तू हे काय केलंस? त्यावर मैनावती बोलते की अगं काय केलं मी, फुलं तोडण्यासाठीच तर असतात. सायली बोलते की हो अगं पण ती अशी ओरबाडायची नसतास, त्या फुलासोबत तू झाडाची पानं आणि बाकीच्या कळ्या देखील ओरबाडल्या आहेस, त्याचं तुला काहीच वाटत नाही आहे का? तुझं त्याकडे लक्ष देखील गेलं नाही का? त्यावर मैनावती बोलते की अगं झाडांचं काय आहे, ते आज फूल तोडलं त्याला उद्या परत येईल, त्यांची पानं फुलं तोडली तरी त्यांना प परत येतातच की, त्यांचं इतकं काय बरं.
आणि सदाशिव देखील बोलतो की हो ना सायले, तू अगं इतका कशाला आता बाऊ करतीयस बरं, अगं झाडांचं काय आहे की आज तोडले तर ते येतात परत. त्यावर सायली सांगते की तुम्ही असं कसं काय बोलू शकता, अहो झाडांनासुद्धा वेदना होतात, झाडांनासुद्धा जीव आहे, त्यांनासुद्धा भावना असतात. आता सायली असं काही सगळं सांगायचा प्रयत्न करत असते, पण ते मात्र काही या दोघांच्याही डोक्यात जात नसतं. उलट सदाशिव सांगतो की अगं तिथे आमच्या दुकानापाठीमागे कसल्या तरी लाल फुलांचं एवढं मोठं झाड आहे, मग ही काय करते सकाळी सकाळी उठली का तिकडे जाते त्या झाडाकडे, ते फुलं ओरबाडूनच आणते सगळे, त्याला पण दुसऱ्या दिवशी काही फरक पडत नाही, परत ते इतके मस्त फांद्या आणि फुलं आलेलेच असतात की. आता ते फूल डोक्यात घालायचं म्हणून मग आता मैनावती घरामध्ये जाते, तिच्याबरोबर स सदाशिवही जातो. तर सायलीला खरं तर खूप वाईट वाटत असतं आणि तन्वी तिला समजावते की सायली जाऊ देत, त्याचा आता मस्त तू झाडाला काप, त्याला पाणी घाल, खत घाल, काही दिवसांनी मस्त परत फुलं येतील. तर कल्पना बोलते की आता दोघींनीही घरात चला. तर अस्मिता मात्र कल्पनासोबत निघून जाते, तर सायली मात्र तिथेच थांबते आणि आता ती मनातल्या मनातच विचार करत असते की या दोघांचं वागणं तर माझ्याशी थोडंही जुळत नाही आहे, आता काय तो सोक्षमोक्ष लावायलाच हवाय आणि पूर्णाजींनी सांगितल्याप्रमाणे मला माझ्या मनाचंच ऐकायला हवंय. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन जो असतो तो इनडायरेक्टली सायलीची मदतच करत असतो. तर तो चैतन्यासोबत बोलत असतो जेणेकरून ते जे काही सांगतोय तो त्याची सायलीला मदत होईल आणि तिला ऐकू जाईल असं तो सांगत असतो की काय आहे, दोघांनाही एकटं एकटं गाठवायचं आणि सेम प्रश्न त्यांना विचारायचे आणि त्यांची उत्तरं जुळतायत का ते पाहायचं. जर उत्तरं जुळत नसतील तर मग फिक्स आहे की हे खोटं बोलतायत म्हणून. आणि आता सायली देखील हेच करते, तिचा लहानपणीचा फ्रॉक घेऊन ती सदाशिव आणि मैनावती दोघांनाही एकटं एकटं पाहून ती विचारते. तर सदाशिव सांगतो की हो तुझा फ्रॉक मीच शिवलाय. तर मैनावती सांगते की नाही नाही, तुझ्यासाठी यांनी कधीच फ्रॉक वगैरे शिवला नाही म्हणून. आता दोघेही एकत्र असताना सायली त्यांना जाब विचारते की तुम्ही दोघेही अशी वेगवेगळी उत्तरं कशी काय देत आहात? बाबा सांगतात की त्यांनीच माझा फ्रॉक शिवला आहे, तर तू सांगते की त्यांनी माझा फ्रॉक कधीच नाही शिवला. बाबा सांगतात की मी सात वर्षांची असताना हरवले आणि तू सांगते की पाच वर्षांची असताना हरवले. नक्की कधी हरवले आहे मी? आणि तुमच्या दोघांची उत्तरं इतकी वेगळी वेगळी का आहेत माझ्या बाबतीमध्ये? तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता सायली सत्य काय आहे हे जाणून घेण्यासाठी अर्जुनने सांगितल्याप्रमाणे क पुरावे गोळा करेल का, तिचा आतला आवाज ऐकेल का, हे पाहण्यासाठी पुढचा एपिसोड पाहायला देखील विसरू नका.